संचालक जयसिंग भोगाडे पाटील त्यांच्या सुनबाई दीप्तीताई भोगाडे आपल्या खंडेरायाचा आशीर्वाद व छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन जिल्हा परिषद निवडणूक लढवित आहे. तरी आमच्या राक्षेवाडी महिलांच्या तर्फे त्यांना पूर्ण पाठिंबा राहील, मी असे जाहीर करते. ताई आपल्या प्रथमच फायनल सम्राट असून त्या बारी भिडवणार असे मी सर्वांच्या वतीने जाहीर करते. दीप्ती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. काचेच्या बशीत बदामी हलवा, जिल्हा परिषदेसाठी दीप्तीताईलाच निवडा.
येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी व आमच्या जवळकी खुर्द गावच्या महिलांच्या वतीने नेहमी ऋणी राहू. एकत्र येऊन महिलांना मनमिळाऊ आनंद एन्जॉय करण्यासाठी आज संधी मिळाली. एक महिला उमेदवारच महिलांची प्रश्न सोडवू शकते. आज देशातील महिला घरही चालवतात आणि जगही चालवतात. दीप्तीताई, आम्ही तुमच्या पाठीशी कायम असू आणि महिला, सर्व महिला रोज आनंद वावरत असतात, पण कधीतरी त्यांच्यासाठी एक दिवस असा आलाय की आपल्या दीप्तीताईंनी त्यांच्यासाठी एक ट्रिप काढली. आपल्या दीप्तीताईंसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दीप्तीताई, मी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते. येऊन येऊन येणार कोण, दीप्तीताई शिवाय आहेच कोण?
ग्रामपंचायत तुकईवाडीच्या वतीने ह्या रेटवडी आणि वाफगाव या जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती दीप्तीताई भोगाडे, जशी आम्ही ग्रामपंचायतमध्ये सख्खे बहीण भाऊ आहेत, सरपंच उपसरपंच, तसेच आमचे मामा आणि आत्या जयसिंग भोगाडे आणि सरस्वतीताई ह्या आमच्या आत्या, हे सुद्धा उपसरपंच सरपंच आहे. ते अखंड सौभाग्यवतीने जशी ही आमची सहल काढली तशीच ह्या गटातून त्यांची सुद्धा सहल निघली पाहिजे. आणि ह्या ताईंसाठी खूप खूप धन्यवाद. आणि ह्या टाळ्यांच्या गजरामध्ये ताईंना मी खूप खूप आशीर्वाद देते आणि पुढे वाटचाल त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राहुल राक्षे, मी राक्षेवाडी गावावरून आलेले आहे. सर्वप्रथम सर्व महिलांचे मी हार्दिक अभिनंदन करते, कारण दीप्तीताईंमुळं एवढ्या महिलांना संधी मिळते देवदर्शन करण्याची आणि त्यांच्यासाठी तर रेटवडी वाफगाव जिल्हा परिषदसाठी माझ्याकडून त्यांना एवढ्या महिलांकडूनही हार्दिक शुभेच्छा आहे पुढच्या वाटचालीसाठी. आणि महिलांना एवढी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच त्यांनी अनेक होम मिनिस्टरचे कार्यक्रम पण घेतलेले आहे. मी स्वतः सहभागी झालेले आहे त्या कार्यक्रमात. खूप छान कार्यक्रम पण झालेले आहे. मग त्यांच्यासाठी मी त्यांचे आभार मानते ह्या गोष्टींसाठी, कारण महिलांना एवढी मोठी संधी मिळत नाही कुठे जाण्याची, एकत्र जाण्याची. आणि आज एवढ्या 5 ते 6-7 गावावरून एकत्र महिला आल्यात आणि ते पण देवदर्शनासाठी, तर त्यांच्यासाठी त्यांचे मी आभार मानते. एवढे बोलून थांबते.
आणि आज सगळ्या महिला शेतातून, कामधंद्यातून वेळ काढून तुम्ही तुमच्यासाठी एक दिवस आलेला आहात आणि तो दिवस दीप्तीताईंनी तुमच्यासाठी मला वाटते खास निमित्त केलेला आहे. तर त्या दिवसाचा आनंद तुम्ही खूप घ्यायचा आहे. आणि रेटवडी वाफगाव गटातून इथं उभे आहे, तर तुम्ही त्यांना पूर्णपणे 100% त्यांच्या पाठीशी उभी राहाल ही मला पूर्ण अपेक्षा आहे. आणि मी हे दोन शब्द थांबवते.
खरपुडी गावची भोगाडे परिवारातील सुनबाई दीप्ती, सौभाग्यवती दीप्ती प्रसाद भोगाडे, तुमच्यातील एक तरुणी, तुमच्यातील एक युवती आणि तुमच्या माता बहिणींची मुलगी. आज आपण सर्वच जण या कृष्णपिंगाक्ष मंगल कार्यालयामध्ये, या पटांगणामध्ये तुळजापूर आई तुळजाभवानीचं आणि अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्याकरिता, ही यात्रा संपन्न करण्याकरिता, या यात्रेचा सुरुवात करण्याकरिता येथून निघत आहोत. आणि त्यानिमित्ताने तुम्ही सर्वच 7 ते 8 गावातून माता बहिणी येथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित झालेला आहात. प्रथमतः तुमच्या सर्वांचं मी माझ्या वतीने, माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने, दीप्तीताई प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशनच्या वतीने, माझे पितृतुल्य सासरे आदरणीय श्री जयसिंग शेठ सोपानराव भोगाडे, खरपुडी नगरीचे सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांच्या वतीने आणि ज्यांचा मला ही जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळवून देण्याकरिता सर्वात मोठा वाटा आहे, खंबीर पाठिंबा आहे, अनमोल असं मार्गदर्शन आहे, ज्यांचंच आत्ता नुकतंच आगमन येथे झालं, ते आपल्या खेड तालुक्याचे दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांच्या वतीने तुमच्या सर्वच माता बहिणींचं आपल्या पंचक्रोशीतून विविध मान्यवर येथे उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. खरं तर मला सामाजिक कामांची अगोदरपासून खूप आवड होती. हे सामाजिक काम करत असताना या कामाचं कुठंतरी स्वरूप वाढावं, या कामाचा थोडासा आवाका वाढावा म्हणून आपले आमदार साहेब आणि माझे सासरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे राजकीय क्षेत्रात उचललं गेलेलं माझं पहिलं पाऊल आहे. आणि यासाठी तुमच्या सर्वांचीच साथ, अनमोल आशीर्वाद आणि पाठिंबा यांचं मला खूप गरज लाभणार आहे. आणि तुमच्या सर्व माता बहिणींशी गाठभेट व्हावी, थोडीशी चर्चा व्हावी म्हणून.
तसेच तुम्हीही गृहिणी आहात, तुमच्या मागेही मुलेबाळे आहेत, तुम्हालाही संसार आहे. हा संसारातला गाडा सांभाळता सांभाळता कुठेतरी आपल्याला एकत्र आपल्या जावेसोबत असो, आपल्या सासूसोबत असो, आपल्या मैत्रिणीसोबत असो किंवा अगदी आपल्या शेजारणीसोबत असो, कुठेतरी चार गप्पा गोष्टी करता याव्यात, हा आनंद कुठेतरी पुढे जाऊन साजरा करता यावा. 24 तासांचीच आपली ट्रिप आहे. आज समजा आपल्याला 12 वाजतील निघायला, उद्या 12 वाजेपर्यंत आपण आपापल्या घरी रिटर्न येणार आहोत. परंतु हा 24 तासाचा जो कालावधी आहे तो आपण कुठेतरी एकत्र साजरा करू, हा आनंद एकमेकींच्या चेहऱ्यावरचा टिपून ठेवूयात, यासाठी या देवदर्शन यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण देवाची पूजा करतो. देवाची पूजा करत असताना सर्वप्रथम गणपतीची आराधना करतो आणि त्यानंतर पूजा करतो ती आपल्या कुलदेवीची. आपले कुलदैवत खंडोबा, मल्हारी मार्तंड आपल्या जवळच आहेत. कोणाचे निमगाव येथे असतील किंवा कोणाचे जेजुरी येथे असतील, प्रवास जवळचा आहे, परंतु आपली सर्वांची कुलदेवी आई तुळजाभवानी माता हा टप्पा, हा प्रवास खूप लांबचा आहे. म्हणून खरं तर तुळजापूरच्या आईचं आणि तुळजापूरपासूनच पुढे 1 तासाच्या अंतरावर अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज तेथे आहेत आणि म्हणूनच या तुळजापूरचं आणि अक्कलकोटच्या देवदर्शन यात्रेचं नियोजन या ठिकाणी केलं गेलं. आणि देवदर्शन यात्रेकरिता प्रथम जी यात्रा झाली ती माझ्या खरपुडी गावातून गेली. फक्त खरपुडी गावातून 610 महिला तेथे उपस्थित होत्या. हा पहिला टप्पा होता. दुसऱ्या टप्प्यामध्ये 850 महिला होत्या. तिसऱ्या टप्प्यामध्ये 1450 महिला होत्या आणि आज एकूण 37 बस आहे. 1500 ते 1600 महिला येथे उपस्थित आहे. हा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तुमच्या माता बहिणींचा मला मिळणारा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे. त्यानिमित्ताने मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा खूप आभार मानते. आत्ता जशा तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहात, तसंच यापुढील क्षेत्रामध्येही, यापुढील कार्यामध्येही तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. खरपुडी गावातील माझा भोगाडे परिवार, आमचे आजोबा कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारं व्यक्तिमत्व. खरपुडी गावाच्या राजकारणात असो किंवा पंचक्रोशीत अनेक विविध मान्यवरांना लाभलेलं त्यांचं मार्गदर्शन असो, ते या क्षेत्रामध्ये कार्यरत होते आणि त्यांचाच वसा आणि वारसा लाभलेले माझे सासरे आत्ता खरपुडी नगरीचं सरपंचपद भूषवत आहे आणि आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून शेतकरी बांधवांचे प्रश्न ते सोडवत आहे. आणि आपल्या रेटवडी वाफगाव गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य ही जागा महिला राखीव झाल्यामुळे त्यांनी मला या क्षेत्रामध्ये येण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्या निमित्ताने मी तुमच्यासमोर उभी आहे. माझा परिवार सर्वच सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारा परिवार आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सांगायचं झालंच तर श्रीरामकथेसारखा रामयज्ञ सोहळा आजोबांच्या चतुर्थ पुण्यस्मरणाच्या निमित्ताने